भाऊ, एकता गणेश उत्सव मंडळातर्फे यावर्षीही गणेश उत्सव खूप जोराशोरात मनवत आहे, काय सांगाल?
निश्चितच या ठिकाणी एकता गणेश उत्सव मंडळाच्या माध्यमातून आपण जर बघितलं तर नवीन नवीन थीम आम्ही दरवर्षी घेऊन येतो. यावर्षी सुद्धा एक नवीनच थीम हे मंडळ घेऊन आलेलं आहे आणि त्या थीमचं नाव आहे म्हणजे बेरोजगारांना रोजगार मिळाला पाहिजे म्हणून या ठिकाणी आम्ही हे नोकरी मंदिर 2025 तयार केलेलं आहे. या देशातला युवा त्या ठिकाणी शिक्षण घेत असतो, परंतु पाहिजे त्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी नोकऱ्या मिळत नाही. खाजगीकरणामुळे त्या ठिकाणी हा तरुण युवक बेरोजगार झालेला आहे आणि या युवकाला काम मिळत नसल्यामुळे त्या ठिकाणी आत्महत्या करण्याची वेळ त्या युवकांवर येत आहे. म्हणून आम्ही गणेशजीचा त्या ठिकाणी साकडे घातले आहे की या युवकांना त्या ठिकाणी काम मिळालं पाहिजे, त्यांच्या हातांना काम मिळालं पाहिजे. नागपूर शहरामध्ये आपण लालबागचा राजा बघितला असेल, अनेक त्या ठिकाणी मंडळ बघितले असेल, तर हिलटॉपही त्याच्यामध्ये कमी नाही. या ठिकाणी हिलटॉपचा राजा हा पेन घेऊन उभा आहे आणि तो सांगत आहे, "I am a graduate." म्हणजे पदवीधरांना त्या ठिकाणी नोकरी मिळत नाही. अशी परिस्थिती असताना एक नवीनच उपक्रम मी एकता गणेश मंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी तयार केलेला आहे. लाखोंची भीड दररोज या ठिकाणी होत आहे आणि लोक खूपच मोठा प्रतिसाद त्या ठिकाणी मिळत आहे. हिलटॉपचा राजा आणि नोकरी मंदिर हे आकर्षणाचं केंद्र या नागपूरचं नाही, महाराष्ट्राचं नाही, त्या देशाचं आकर्षणाचं केंद्र एकता गणेश उत्सव मंडळ झालेलं आहे.
राजस्थानची प्रतिकृती देवी इथे आपण तिथे स्थापित केलेली आहे आणि तिथं म्हणतात की राजस्थानच्या त्या देवीला जर नोकरीचे साकडे घातले तर त्यांना नोकरी मिळेल, काय सांगाल?
निश्चितच आम्ही त्या ठिकाणी गुगलमध्ये बघितलं आणि इतिहास बघितला या मंदिराचा, तर त्या ठिकाणी झुंझुनू येथे बिकानेर जिल्ह्यामधील त्या झुंझुनू या गावामध्ये मोती सिंग राजांनी ते मंदिर तयार केलेलं आहे आणि त्या ठिकाणी लाखो लोक म्हणजे जी मागणी बघून चक्रावून जातात, ते फक्त तिथे चक्क नोकरीच त्या ठिकाणी म्हणजे मागणी करतात आणि त्यांना नोकरी मिळते असं त्या ठिकाणी आम्ही वाचलेलं आहे. आणि त्यामुळे असं वाटतंय की या ठिकाणी आल्यानंतर त्याला नोकरी मिळेल असं वाटते. तर आणि जर नाही मिळाली, या सरकारने लक्ष द्यावं आणि 2 करोड नोकऱ्या लवकरात लवकर त्या ठिकाणी तयार करून युवकांचं मन समाधानी करावं.
जनतेमध्ये नागपुरातच नाही तर पूर्ण विदर्भात हिलटॉपचा राजा प्रसिद्ध आहे आणि जनता हे म्हणते की हिलटॉपचा राजा चला प्रकाश गजभियेचा गणपती पाहायला जाऊया, काय सांगाल?
हा निश्चित त्याच्या माझ्या नावाने त्या ठिकाणी ब्रँड तयार झाला आणि काहीतरी नवीन काहीतरी देखावा नवीन त्या ठिकाणी गणपती हे मुंबईचे लालबाग येथून आणलेले गणपती आणि हा महाराष्ट्रामध्ये उंच असा गणपती आहे आणि तो लेखणीच्या माध्यमातून त्या ठिकाणी शिक्षण घ्या असा संदेश देणारा गणपती हे कुठं शहरात कुठेच नाही, राज्यात कुठे नाही, देशात कुठे नाही आणि म्हणून त्याचा आनंद आहे. प्रकाश गजभियेचा गणपती हे त्या ठिकाणी ब्रँड तयार झालेला आहे.
नेहमी वेगवेगळे आपण इथे गणपती स्थापनाचे उपक्रम राबवता. यंदा कोणता वर्ष आहे आणि 10 दिवस कसे कसे सांस्कृतिक कार्यक्रम राहील?
35 ते 40 वर्ष जवळपास झाले असतील. त्याची सुरुवात खूप वर्षापूर्वीची आहे आणि आज या ठिकाणी आपण जर बघितलं तर हे मंडळ फार जुनं मंडळ आहे असं त्या ठिकाणी लोकांना वाटते. आणि आज तर असं आपण जर बघितलं तर एक शहरामध्ये नवीन उपक्रम तयार झालेला आहे आणि लोकांना त्या उपक्रमामुळे एक ऊर्जा त्या ठिकाणी स्फूर्ती, त्या ठिकाणी भारतीय संविधानाप्रती असलेली what you call राष्ट्रभक्ती आणि राष्ट्रप्रेम त्या ठिकाणी निर्माण होते आणि सर्व धर्मीय एकत्र आल्यामुळे ते राष्ट्रीय एकता आणि अखंडता निर्माण होते. त्यामुळे या ठिकाणी एवढे लोक येतात पण एक आवाज सुद्धा होत नाही, तर सर्व धर्मीय लोक एकत्र येतात, त्याचा मला फार आनंद आहे आणि असंच देशामध्ये वातावरण निर्माण झालं पाहिजे याचा आम्ही प्रयत्न करत असतो.
10 दिवस काय कोणकोणते सांस्कृतिक कार्यक्रम आपण राबवणार आहात?
आता ही थीम आहे शिक्षणाची, ही थीम आहे युवकांच्या बेरोजगारीला समाप्त करण्याची, ही थीम आहे सर्व धर्मियांना एकत्र करण्याची आणि म्हणून सर्वांनी एकत्र यावं आणि ह्या युवकांना म्हणजे त्याचा लाभ व्हावा अशी अपेक्षा मला सरकारकडून वाटते.
जनतेसाठी नेहमी धडपडणारा आणि धावणारा माजी आमदार प्रकाश गजभिये या जनतेला काय एक संदेश देणार?
जनतेला संदेश, आपण भारतामध्ये राहतो, या भारतामध्ये 6400 जाती, 1618 त्या ठिकाणी भाषा, 7 प्रमुख धर्म असताना सुद्धा आपण एकत्र राहतो. कुठे जातीवाद नको, कुठेही मतभेद नको, कुठेही धर्मवाद नको. माझा देश सुजलाम सुफलाम राहावा आणि ते राहण्याकरता सर्वांनी एकत्र यावं, कुठे भांडण होऊ नये याची दक्षता घ्यावी, हेच माझं या जनतेला सांगणं आहे.